समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असलेले युवा उद्योजक पुनीत बालन हे कायमच ढोलताशा पथकांच्या मदतीसाठी पुढे असतात. पुण्यात काही दिवसांपूर्वी पुरात नदीकाठच्या अनेक ढोलताशा पथकांचं साहित्य वाहून गेल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालं. या सर्व ढोलताशा पथकांच्या मदतीला युवा उद्योजक पुनीत बालन हे धावून गेले. त्यांनी ढोलताशा पथकांच्या नुकसानीची भरपाई देण्याची जबाबदारी स्वीकारली. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील ढोल पथकांनी रक्षाबंधनचा कार्यक्रम आयोजित केला. यावेळी पुनीत बालन नेमकं काय म्हणाले पहा.
हा वाजेल की नाही अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु तुम्ही एक मदतीचा हात दिला आणि पुन्हा हे ढोलताशा पथक उभे राहिले.
अं, मी एवढंच सांगेल की सार्वजनिक गणेश उत्सव हे त्याची जी बॅकबोन आहे ती ढोलताशा पथक आहे आणि पारंपरिक वादन आहे. त्याचं कारण आहे, आगमन मिरवणूक असेल, विसर्जन मिरवणूक असेल, सुरुवात मिरवणुकीची हे ढोल ताशाच्या गजर शिवाय गणपतीची रथ पुढे पुढे हालतच नाही. म्हणजे सरळ सरळ ही बॅकबोन आहे. आम्ही म्हणतो ना हिंदी में वो ते कहावत आहे, तुम्हारे बिना हम अधुरे हैं, तर यांच्याशिवाय आम्ही अधुरे आहेत. तर मला खूप आनंद आहे की अं, जेव्हा पंचवीस तारखेला आपल्याकडे हे पूर आली आणि जेवढे वीस बावीस पथकांची तेवीस पथकांची नुकसान झाली, ते नुकसान भरपाई आपण एक पुणेकर म्हणून, एक गणेश भक्त म्हणून आणि एक वादक म्हणून, कारण लोकांना माहिती नाही की श्रीराम पथकचा ऑफिशियल वादक मी आहे आणि एक वादक म्हणून मी ते भरपाई करू शकलो यांचं नुकसानाचं, आणि ज्याच्यानी हे पथक परत उभं राहिले आणि यंदाच्या गणेश उत्सवात हे पथक च्या आवाजाने, ढोल ताशाच्या वा आवाजाने हे लाडके माझे जे बहिणी आहेत हे पूर्ण लक्ष्मी रोड गाजवून टाकतील याची खात्री आहे. पुण्याची संस्कृती किंवा पुण्याच्या गणेश उत्सवची संस्कृती जपणारा punit balan आहे. कारण मला आठवण आहे की अठराशे ब्याण्णवला ज्या सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य टिळकांनी केली. कारण पुणे म्हणजे गणेश उत्सव म्हणजे पुणे, एक पुण्या गणेश उत्सवाचं केंद्रबिंदू म्हणजे पुणे, आणि ही संस्कृती जपण्याचं काम हे फक्त माझं एकट्याचं नाही, अनेक शहरातले मंडळ जे आहेत, हे ढोलताशा पथक आहे, अनेक शंखवादक आहेत, हे सगळ्यांनी जी परंपरा आहे ती परंपरेला जपवायचं काम आणि ह्या उत्सवाला परत परत जीवन द्यायचं काम मी सगळ्यांनी केलं आहे आणि आयुष्यभर हे करत राहणार. आणि पुण्याचा हे गणेश उत्सव व लोकल टू ग्लोबल तर झालाय आणि अधिक प्रमाणे कसे परदेशातून भाविक हे या गणेशोत्सवासाठी येतील. ब्राझीलमध्ये ते एक कार्निवल असतो, रिओ कार्निवल, तुम्ही पाहिलं तर अख्खा ती रिओमध्ये अख्खं शहर त्या कार्निवलमध्ये सहभाग होते. तर मला खात्री आहे की पुढच्या अनेक वर्षात हा पुण्याचा गणेश उत्सव पण त्या कार्निवल सारखा होईल, जे संस्कृतीला आणि धार्मिक धार्मिकता आणि परंपराला जपून ते कार्निवल होईल. आणि ही संस् पुण्याचा गणेश उत्सव आणि पुढच्या काही वर्षात मला निश्चितपणे तसं दिसेल.
पंचवीस जुलैला जो पाऊस आला होता त्यामध्ये खूप ढोल वाहून गेले होते, प- खूप साऱ्या पथकांचं नुकसान झालं होतं. आम्हाला तर असं वाटलं होतं की यावर्षी आता वादन होणारच नाही, पण दादांच्या कृपेने आर्थिक मदत झाली, त्यामुळं आम्हाला सर्व पथकांना खूप मदत झाली आणि पुन्हा पथक स्थापन करता आलं, प्रॅक्टिस सुरू करता आली. त्यामुळे मी दादांची तर खूप आभारी आहे, कारण कारण आता पॉलिटिकल्स मध्ये एवढी कोणी मदत करत नाही आणि समाजामध्ये पण म- वादकांसाठी मदत करण्यासाठी कुणी येत नाही. गणेश उत्सव म्हणलं की पहिलं तर जातीवाद येतो की जात, धर्म, पंथ हे सगळं येतं, पण दादांनी या गोष्टीचा कधीच विचार नाही केला की कुठली जात आहे, तर त्यांनी परंपरेचा विचार केला, महाराष्ट्राच्या परंपरेचा त्यांनी विचार केला आणि त्या परंपरेला त्यांनी सपोर्ट केला. याबद्दल मी दादाची खूप आभारी आहे. धन्यवाद.
अं, पुनीत बालन हे नाव सगळ्यांना माहिती आहे. ऍक्च्युली पंचवीस जुलैला जो पाऊस झाला पुण्यात, त्याच्यामध्ये नदीपात्रात पूर्ण पाणी होतं. नदीपात्रातनं पाणी रस्त्यावर आलं, रस्त्यांवरनं जे नदीपात्रात प्रॅक्टिस करणारी पथकं आहेत त्यांच्या मांडवात पाणी घुसलं. मांडवापर्यंत पाणी ठीक होतं, पाणी इतकं वाढलं की मांडवातले सगळे ढोल वाहून गेले. थोड्या वेळाने ते मांडव सुद्धा पडून गेले. त्यामुळे पथकांचं इतकं नुकसान झालं, म्हणजे आपण हजारोमध्ये वगैरे नुकसान झालं, लाखोंमध्ये नुकसान झालं की मांडववाल्यांचं बुकिंग हे दोन दोन दीड दीड लाखांचं वगैरे असं बुकिंग असतं की ज्याच्यामध्ये हे सगळं पूर्ण नुकसान झालं. त्याच्यामुळे पथकांपुढे असा प्रश्न होता की आता हे आपण भरायचं कुठून. मग त्यावेळेला काही दिसत नव्हतं, वाहून गेलेले ढोल, झालेलं नुकसान, त्याच्यातनं काय करायचं कळत नसताना पाच सहा दिवस झाल्यानंतर एक पुनीत बाल अं, पुनीत बालन यांच्या ऑफिसमधनं एक लेटर आलं किंवा सगळ्यांना एक मेसेज फॉरवर्ड झाला पथकांना की काय तुमचं नुकसान झालंय, कशी परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे. पाऊस उतरला, थोडंसं पाणी सगळं परत ह्याच्यावरती रस्त्यांवरनं पाणी गेल्यावरती त्यांनी परत एकदा सगळं बघितलं की काय हालत झाली आहे, पत्रे वाहून गेले आहेत, ढोल सगळे गेलेले आहेत, ढोलांची काय अवस्था आहे. मग त्यांनी सांगितलं की जे नुकसान झालंय त्याची आम्हाला माहिती द्या, आपण जे काय आहे ते कसं भरून काढायचं, काय करायचं आहे आपण बघू. असं करत करत सगळी पथकं त्यांच्याकडे आली. असं वाटत होतं की एवढी पथकं गेली आहेत, एवढं लाखोंचं नुकसान झालंय, कसं भरून निघणार, प्रॅक्टिस होणार आहे यावर्षी, गणपती ढोल वाजणार आहेत, लक्ष्मी रोडवर फक्त डीजे ऐकायला मिळतील, ढोल वाजणार आहेत, असा प्रश्न होता. म्हणजे जवळपास तीस जुलै पर्यंत असंच वाटत होतं की आपल्याला सप्टेंबरमध्ये ढोल ऐकायला मिळतील याची काहीच गॅरंटी नाही. पण तसं काही झालं नाही. ते फक्त पुनीत दादामुळं की आता आपल्याला आता ढोल ऐकायला मिळतील, ते फक्त त्यांनी केलेल्या मदतीमुळं की ज्यांना सगळ्यांना त्यांनी आशेचा किरण दिला की आपल्याकडे आता पथक यावर्षी पुन्हा आपण जोमाने प्रॅक्टिस करू, त्याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य, त्याच्यासाठी लागणारी मदत ही पुनीत बालननी स्वतः केली. त्यामुळे दादांचं मानावे तेवढे उपकार कमीच आहेत की पथकं त्यांच्यासाठी खूप खुश आहेत की बाबा हो, आपल्याला कोणीतरी आहे, आपली संस्कृती जपणार कोणतरी आहे की ज्यांच्यामुळे आपण आज पुन्हा पथकाची प्रॅक्टिस चालू करतोय आणि सप्टेंबरमध्ये आपण पुन्हा गणपती वाजवू शकतो.
त्याच्यामध्ये आहे त्या राखी बांधत आहेत. आपण खरं तर पाहू शकतो की प्रत्येक जी आहे ती पुनीत बालन यांना राखी बांधण्यासाठी.
लाल वर्ग असतं वादक युवा मंच, युवा शिवतेज, आदिमाया, रुद्रांग, पटपट या प्रत्येक पथकातून एक मुलगी. एक मिनिट, निवांत निवांत जावा. गणपती बाप्पा. शिवतेज झालं की स्वराज्य. अमर बहुले.
हा, सांगते ना.
नाही चालत.
चालतं, आपल्याकडे सगळं चालतं. ढोल सारखं त्याला वाढवायचं.
कोणी राहिले का विचार?